हॅलो, नमस्कार मंडळी. झोपले की काय? नमस्कार मंडळी, झोपलं. तर मंडळी, आज तुम्ही इथे का जमला हाव? आज आपण इथे का जमला हाव, कशासाठी जमला हाव? वाईट गप राहणार रे, मोठा माणूस बोलतोय ना, गावचा सेक्रेटरी आहे ना, लायकी आहे मला, लायकी नव्हे लायकी. तर मंडळी, आज आपण इथे का जमला हाव, कशासाठी जमला हाव? जरा गप राहू ना. त्याला सांगितलं त्या गप राहला, तुला का चुनचुनताय? तर मंडळी, आज आपण इथे का जमलाव, कशासाठी जमलाव, काय करायला जमलाव? ओ सुरवालो, तुमच्या हाताची बॉटल धावायला लागली की थांबायचं नावच घेत नाही. त्याला सांगितला दुसरा, त्याला सांगितला तिसरा, तू गावचा सेक्रेटरी आहे ना, मी लायकी आहे मला. डोळं कोणाकडे करतोस? डोळं कोणाकडे करतोस? आज इथे बालवाडीचा उच्चाटनाचा कार्यक्रम आहे, त्या संदर्भात इथं भाषण करूच आहे. लहान मुलांची बालवाडी बांधायची आहे, त्या संदर्भात खायचा गाणं येता, खायचा वाजवशील? नातोडाच मेला तू, नाचरे मोरा नको, त्या बालक पालक मधला टाटा टाटा टाटा. हा आता वाजव. तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. गावात गाडी घोडा रस्ता सगळा आलेला आहे. जरा हळू वाजव, आयटमचा सगळा राग त्याच्यावर नको काढू, भांडून आलं. तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. गावात गाडी घोडा रस्ता सगळा पावसात वाजव, जरा हळू वाजव म्हटलं ना. अरे माझा पण आवाज जाऊ दे त्यांच्यापर्यंत, तुझा पण जाऊ दे, जरा हळू वाजव. तर मंडळी, आज आपल्या गावामध्ये सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत. गावात गाडी घोडा रस्ता सगळं आलेला आहे. गप्पा वाजवू वाजवू नको. काय सांगायचं सारखा सारखा तू?
अरे बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड घे ना. काय काय बॅकग्राऊंड नाही, बॅकग्राऊंड म्हणजे बघ, इकडे बघ. माझं भाषण पुढं चालू असताना माझ्या मागणं बॅकग्राऊंड आहे. या बघ बघताय वाकून मागणार असा लगेच मागून बघ म्हटलं हळू बॅकग्राऊंड. मी भाषणास सुरुवात केली की तुझा आवाज मागून आला पाहिजे. परत एकदा बघताय बघ. ए बाबा, प्रमुख पाहुण्यांसाठी खुर्च्या आणलेल्या आहेत, इकडे येऊन बस.
खुर्च्या मी आणल्या.
मला माहिती आहे, मीच सांगितल्या, माझ्याकडे नव्हत्या ना म्हणून तुला आणायला सांगितल्या. तशा पण त्या प्लॅस्टिकच्या मला भंगारवाला पण कोण घेणार नाही.
मग मी घेऊन जातो.
अरे घेऊन काय सांगतो, इथं ठेव. कोणा सांगतो घेऊन जातो? हा, कोणा सांगतो? डोळा पण लागला आता एवढा पोर तुझ्या बापसा तू कधी माझ्याकडे डोळा वर करून बघितला नाही. नाहीसा मोडून टाकी खाली वर गप्पनी फळ दाबलं तर दूध निघल.
बाबा झोपला.
ओ महाराज, तुमच्या खाली काही सोन्याचा पत्रा लावलेला आहे?
माझा बापूस सोनार आहे.
आता कडबड कडबड करतो. तिकडे बस. माझा बापू सोनार आहे. बाकी नाहीसा करून एक नाही झाला त्या दुसरा आला. प्रमुख पाहुण्यांसाठी खुर्च्या आणलेल्या समजत नाही काय नाही.
Hello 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 hello.
गावचा सेक्रेटरी मी आहे, इथं मी हलाव करणार, तू तर टेकव.
होय काय? अरे सेक्रेटरिया, वायतरी हलव केला तिथं तुझा काय कसला?
तू आधी टेकव टेकव टेकवत की मी गावात निमंत्रण करून सांगितला होता, केलं?
सगळ्यांना दिलाय.
अजून कोण आला नाही ना?
अरे सात पंची झालं नाही.
हा, तर मंडळी गावात आज आपल्या गावात सगळ्या सुखसुविधा झालेल्या आहेत. गावात गाडी घोडा रस्ता सगळा.
त्याची गाडी बघ कशी चालली आहे.
काय भानगड? ए बाबा, नेमका कुणी कोणा धरला नाही?
मी हात धरलाय.
होय काय?
काय चाललाय काय?
अरे मेल्या, सकाळी तुला 100 रुपये दिलं होतं फरसाण आणा. आज कार्यक्रमासाठी फरसाण वाटायचा आहे, फरसाण तर काय दिसत नाही. मग ह्या मेला तू धरून घेऊन आलाय, फरसाण काय आहे?
तू पैसे दिलं होतं, मी दुकानावर पण गेला.
हा, पुढं पैसे काय?
तू पैसे दिलं होतं, मी दुकानावर पण गेला.
पुढं इथं काय जप करायला आलाय? तू पैसे दिलं, मी दुकानावर गेला, पैसे काय? फरसाण तर काय आणलेलाच नाही. पुढं
तू पैसे दिलं होतं, मी दुकानावर पण गेला, पण दुकानदार उघडाच नाही.
हा हा, मेल्या घरात गेला की संडासात गेला?
तू सांगितलं दुकानावर जा, मी दुकानात गेला, दुकान बंद होता.
पुढं पैसे काय झालं?
पुढं पैसे जबाबदारी आली,
मग काय केली जबाबदारी?
घेणार कोण जबाबदारी?
तापत बरोबर आहे. अरे मग पैसा तरी काय केलं?
दुकानात गेला.
हा वा, ये इकडं. तुझी जबाबदारी काढतोय मी, खाली बस.
तुला माहित नाही मी कोण आहे का?
अरे तू तुला तरी माहित आहे का तू कोण आहेस ते? खाली बस नाही मेला शेव.
ए क्वार्टर ठेव रे, क्वार्टर ठेवून दे, नंतर मारू आपण.
एवढासा होतास ना तेव्हापासून तुला ओळखतोय. तुझ्या आई लहानपणापासून तुला माझ्याकडे सोडून जायची तेव्हा कुळकुळा हलवत बसायचो. जरा नीट बस, हाफ चड्डीत.
ए बाबा 50 रुपयाचा तू बघ काय ता
मी बघतोय रे, त्याचा तू टेन्शन नको घेऊ. खय होतो मी?
तिथं.
तर मंडळी आज
ए बाबा, ए माझे
ए बाबा चुना दे त्याचा.
झालं. अरे तर तुला द्यायला कुणीतरी. ए बाबा तू काय त्याचा कोण टाका भाजून एकदाचा.
ए बाबा त्या चुना दे. ए माझा पण घे,
काय तुमच्या मध्ये मध्ये सगळा. आता जर कोण मध्ये मध्ये बोला, हा पाय कसला खैसून खाली आणि खैसून काढेल सांगता येणार नाही, पहिलाच सांगतो.
माझा पण घे,
तर मंडळी
माझ्यामुळे
आज आपल्या गावात सगळ्या सुखसोयी झालेल्या आहेत. गावात गाडी घोडा रस्ता सगळा आलाय. आहेच माझ्या भानगड अजून माग माग नसता.
तू बाजूला करा.
ए बाबा हे ऐकणार रे, अरे भाषण चालू आहे ना इथं. अरे कोण रे?
तुझ्या ना
अरे ऐक ना रे बाबा, ए अरे भाषण, अरे भाषण चालू आहे ना इथं.
माझ्या ना पण आहे
अरे तुझा बापूस खुळा अरे गावचा सेक्रेटरी आहे ना मी, लायकी आहे मला. इकडे ये रे. तू मुंबई करणार रे?
हो.
मग या रात्रीचा डोळ्यात गॉगल लावून का फिरतोस?
काल आहे.
काय संडास आली की बाथरूम असली?
तसं नाही हो, खायला पोरीकडे बघतो ते कळत नाही.
मग कसा? होय काय, पहिली पोरगी काळोखात नाही येऊन बांबूचं फटकं देईल तर पण नाही समजणार. काय सांगता, खायल्या पोरीकडे बघितलं तर समजत नाही. बस तुझा काय, अरे आता सुरुवात तरी करू दे.
गेलो होतो खय.
अरे उच्चाटनाचा कार्यक्रम ना, डायरेक्ट इकडेच आलो.
हा. खरोखर?
खरोखर म्हणजे
खाली बघ.
खाली काय आहे बघ,
अरे मेला ह्या बघ.
शेंगा घातलाच नाही की काय?
डॉक्टर गेलासच नाही वाटता.
डॉक्टरकडे गेला, डॉक्टरांना प्रेशरची गोळी दिला, नको तिकडे प्रेशर आला.
तेव्हाच मेला एवढ्या लेंगाला वास मारत होता.
वास घेऊन सांगितलं ना तुम्ही.
आला वास ना घ्यायला नको.
तूच तर काय दिसलाच नसेल मगासपासून,
आताच परमाळला.
त्यांना सांगितल्यावरच दिसला असेल ना.
परमाळला.
खरं होता मी.
तिथंच.
तर मंडळी, आपल्या सरकारने 50,000 रुपयाची स्कीम राबवली आहे. बालवाडीसाठी 50 मुलांची गरज आहे. अख्खा गाव फिरून आलो, सगळा शोधला, फक्त गावात 47 पोरा गावली, 3 पोरा कमी पडली. 3 पोरांचा करायचा काय?
काय?
तू दे.
लग्न नाही.
सगळी खबर तात्यांच्या कानावर घातली. तात्यांना म्हटला, तात्या अशी अशी परिस्थिती हाय, बालवाडीसाठी 50 पोरा लागणार. अख्खा गाव फिरून आलो, 47 पोरा गावली, 3 पोरा कमी पडली, 3 पोरांचा करायचा काय?
काय?
तात्या म्हणला, काही काळजी करू नका, 3 पोरांची जबाबदारी माझी. आज तेच तात्या गावकर त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. तात्या आमचा मोठ्या मनाचा. तेच तात्या गावकर आज आपल्या कार्यक्रमासाठी येत आहेत, त्यासाठी हो जाऊन दे.
हे बाबा थांब थांब, तात्या माझा माणूस आहे, मी बोलावतो त्याला.
काय सांगतोस काय? अरे मग बोला, वाट कसली बघतो?
ए तात्या, ए तात्या, ये ये, गाव गाव.
अरे मेल्या, येऊच्या आधी त्याचा घालतो की इथं.
आम्ही असाच बोलावता.
काय पण पद्धत आहे. बस खाली, मेला शंभर का का बस. ओ सुरू आलं हो दे.
तर मंडळी, आज आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे तात्या गावकर यांना मी निमंत्रित करतो की त्यांनी स्टेजवर यायचंय. प्रमुख पाहुणे तात्या गावकर, या तात्या.
नमस्कार नमस्कार मंडळी, कसे आहात? आंबे गरे खाल्लात की नाही? बस बस, अरे का लागला की खालवर सुटता?
काय ऐकणार नाही, एका बाजून घासून घासून लाल करून टाकला ना.
अरे बघ तरी, अरे पण बघ कोणाचा या.
टेम्पो आल्याचा
टेम्पो
अरे हा कधी बघितलाच नाही हा.
गावातच असता मग का जाऊ दे.
होय, अरे पण काही दिसत नाही हा.
टेम्पोत असा
तुम्ही आमचं प्रमुख पाहुणं वाईस टेकवा टेकवा
अरे पण तुझा होऊ दे लवकर.
होणार हो.
अरे लवकर हवं.
कसली गडबड?
अरे हा बघ मुंबईकर आलाय, या गावातून फिरून आणलाय, संडास बिंडास दाखवून आणलाय.
मुंबई कर.
अरे हा माझा डोका खाताय, मग सगळं प्रश्न इंग्लिश मध्ये विचारताय.
काय झाला? तुला इंग्लिश आलं?
अरे येता येता तर मी इथं आलो होतो, तात्या आग यायला लेट होतोय.
लेट होत आहे तर जाय तू. हवं काय?
होय
बघ बघ.
तात्या, होय वैशू
हा मग बस.
म्हणजे फॉरेन
गावचा सेक्रेटरी आहे मी. वाय तू वायच बस.
त्या मेल्याची फाटली आहे ती बघ नीट,
एकदा उठ, एकदा बस, परत एकदा उठ.
हल्ला नीट बघ रे.
दुसरा काय नाही हो मंडळी, आपण कोकणातले, खायचा पाहुणा पण आला की उठाबस करूच लागतात, करून घेतली. तर मंडळी, आज तात्या गावकर इथे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून इथे लाभलेले आहेत, तर त्यांचा थोडक्यात मी सत्कार करून घेतो. काय
मेला शेवून हा काय पोराकडे जाताय?
तात्या, अहो पहिल्यांदाच केला नो ते ना.
अरे पहिल्यांदा मग शिकवायचं जरा.
अरे जरा व्यवस्थित कर ना.
तात्या लय मोठा,
अरे बघ,
हा
पण हा बघ काय कसा हे केला ना.
असू द्या हो, पहिल्यांदाच केला. बसा तुम्ही, बसा.
तात्या एवढा मी एवढा.
तू तुला काय पोरा गुटाळे कुठे सगळी? बस खाली, कसाडे आली तोंडावर तुझ्या. तर मंडळी, आज बालवाडीच्या मुलांना खास फरसाण मिळावं.
हे बाबा फरसान नव्हे, प्रोत्साहन.
मग काय? अरे ताटता हो विसरलो. प्रोत्साहन मिळवण्यासाठी खास इंग्रजी भाषण करायसाठी मुंबईहून प्रमुख पाहुणा इथे आलेला आहे.
मुंबईकर? अरे वा वा, मी दादरला असतो, तुम्ही कुठं?
कुर्ल्याला असता, हॉटेलमध्ये असता.
कुर्ल्याला काय करता?
भांडी घासता.
अहो हॉटेलमध्ये राहून इंग्लिश शिकून आलेला आहे तो.
इंग्रजी भाषण?
म्हणजे काय?
English English.
तर या तुम्ही.
स्टार्ट मारलाय.
हो हो हो.
तराट.
Hello friend, hello hello, inspector Tategaonkar, गावचे फौजदार.
वा वा वा. एवढं
हा मेला जांबी चोरली म्हणे फौजदार.
इन्स्पेक्टर तातेगावकर, गावचे फौजदार अँड माय ग्रामस्थ.
एकदम मस्त.
मस्त नाही, ग्रामस्थ.
जामा हे कुठवायला बोर पाणी.
कसा होताय?
ते काय झाला, गावची पूजा.
गावची
मी आलो पुणे विमानाने.
विमानात
हो, त्या खिडक्या उघड्या, सगळे ढग माझ्या तोंडावर आले.
विमानात आणि कंडक्टर.
ABCD ABCD F G H I J K L M N P S T W X Y Z.
इंग्लिशमध्ये
One day, एक दिवशी फॉक्स मीन्स कोला
कडक.
कुठं गेला?
जंगलात गेला, तिथंच मेला.
काय
या नक्की इंग्लिशच बोलताय ना?
काय करताय? English, I can English, I can
तुझ्या लक्षात येत आहे?
ABCD ABCD F G H I J K L M N P S.
तू समजला?
A for आंबा, बी फॉर बटाटा, सी फॉर कांदा, डी फॉर डांबा.
उडव डांबा.
तात्या हा बसवतोय.
ए ह्या मेल्यान बसवले. ए त्या बसव धरून.
K for
खा
R for
refinery. एकच जिद्द, एकच जिद्द, एकच जिद्द.
फायनलला जाऊ, फायनलला जाऊ, फायनलला जाऊ. ए मेल्या धर त्या धर.
ए हा धर.
ABCD.
कडक.
ABCDFGHIJK VWXYZ XYZ XYZ.
अरे आय घालायला सांगतो I.
ABCD ABCDFGHIJKLW ABCDFGHIJK VWXYZ XYZ XYZ Tatya Gaonkar YZ YZ.
वा पोरा वा, मुंबईत जाऊन आयशी रस्त्याचं नाव काढलं.
मास्टर कडक. हा बस.
चलो फ्रेंड, बाय फ्रेंड, बाय.
बाय.
सकाळी गाड़ी आना, शाम को जाना है. चलो.
हा हे जाऊन दे रे, मेला तो जाऊन दे, मेला म्हणजे मुंबईकर.
फोडला माझा आता केला
अख्ख्या ABCDची वाट लावला.
या उडवला झोपला की का? तर मंडळी, आता आपले प्रमुख पाहुणे तात्या गावकर यांना मी विनंती करतो की त्यांनी सर्वांना मार्गदर्शन द्यावे.
ए बाबा, मागणं नव, मार्गदर्शन.
मग तात्या साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शन करावे. या तात्या.
तात्या वाईट जरा, मी घरी जाऊन येतो, माझी गाई आली आहे.
कधी रे?
आता.
आणि येताना खरवस घेऊन ये.
हा येतो रे, येतो रे.
आय डबा बघ. हॅलो, नमस्कार नमस्कार. आपल्या इथे आपल्या गावामध्ये बालवाडी नसल्यामुळे लहान मुलांना लांब जावं लागतं शिकायला. ए बाबा, धर धर, ए धर.
मरशील मेल्या खाली.
बघ. अरे पियाला सुटता बघ.
तुमचा चालू द्या, कंटिन्यू.
आणि आपण इथं सगळे मुंबईकर आले आहेत, त्यांना आपण विचारून बालवाडी कुठे बांधायची याचा निर्णय घेऊ.
ए, थांबा थांबा.
तुझा काय झाला आता?
कोण
याचा काय बघ काय झाला.
कोण
मधीच का आहे की?
सेक्रेटरी?
हा
मगाशी तुम्ही काय म्हणाला तर की सरकारने स्कीम आणला नाही, त्याच्यात 50 पोरं आपल्या बालवाडीसाठी पाहिजे, त्याच्यात जी 3 पोरा कमी पडतात त्याचा काय?
काय ता आणला ना हवी तर तात्या बघी.
अरे मेल्या, तात्या बघल काय? अरे माझा लग्नच झाला नाही तर पोरा कशी?
धन्यवाद.